नमस्कार मित्रांनो, Amhi Kastkar आपलं स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना या योजनेमध्ये 7 महत्त्वाचे आणि सर्वात मोठे बदल हे करण्यात आलेले आहेत आणि या बदलांनंतर आता बरेच जण या योजनेचा फायदा हे घेऊ शकणार आहेत. तर हे बदल कोणते सविस्तरपणे पाहणार आहोत. प्रामुख्याने अर्जामध्ये मुदतवाढ देण्यात आलेली आहे. अविवाहित महिलांना सुद्धा अर्ज करता येणार किंवा नाही याबद्दल सुद्धा त्यांनी अपडेट दिलेली आहे. त्यानंतर उत्पन्नाच्या दाखल्याबद्दलच्या सुद्धा काही अटी बदललेल्या आहेत. डोमेसाईल प्रमाणपत्र हे रद्द करण्यात आलेलं आहे, त्या जागी कोणतं कागदपत्र वापरता येईल ते सांगितलेलं आहे. त्यानंतर जी 5 एकर जमिनीची अट होती त्याबद्दल सुद्धा त्यांनी अपडेट दिलेली आहे. वयाबद्दल अपडेट दिलेली आहे आणि जी काही शेतीची अट आहे ती सुद्धा रद्द करण्यात आलेली आहे. तर सविस्तरपणे पाहूयात हे 7 बदल महत्त्वाचे कोणकोणते आहेत आणि कशाप्रकारे योजनेत बदल झालेले आहेत. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे, अर्ज करण्यापूर्वी हा नक्की पहा आणि एक नम्र विनंती, व्हिडिओ पाहण्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा आणि आपल्या व्हिडिओला सुद्धा लाईक करायला विसरू नका. तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या संदर्भात निवेदन करू इच्छितो. एक पहिला बदल काय, सदर योजनेत अर्ज करण्याची मुदत 1 जुलै 2024 ते 15 जुलै 2024 पर्यंत ठेवण्यात आली होती. या मर्यादेत सुधारणा करण्यात येत असून आता सदर मुदत ही 2 महिने ठेवण्यात येत असून ती 31 ऑगस्ट 2024 पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करण्यात येईल. तसेच 31 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना 1 जुलैपासून दरमहा 1500 रुपये आर्थिक लाभ हा देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, 15 दिवसाची जी मुदत होती ती वाढवून आता 2 महिन्याची करण्यात आलेली आहे. दुसरी महत्त्वाची अपडेट किंवा मोठा बदल काय ते पाहूयात. तर या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी 15 वर्षापूर्वीचे एकतर एक रेशन कार्ड किंवा मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र म्हणजेच TC, त्यानंतर जन्मदाखला या चारपैकी कोणतेही ओळखपत्र किंवा प्रमाणपत्र हे ग्राह्य धरण्यात येणार आहे. म्हणजे तुम्हाला आता अधिवास प्रमाणपत्र काढण्यासाठी सेतूपुढं रांगा लावण्याची कुठलीही आवश्यकता भासणार नाही. तिसरी महत्त्वाची काय अपडेट आहे ते पाहूयात. तर तिसरी अपडेट आहे, सदर योजनेमधून 5 एकर शेतीची अट ही वगळण्यात आलेली आहे. तर आता 5 एकर शेतीची जी अट होती सामायिक कुटुंबांसाठी ती नसणार आहे. त्यानंतर सदर योजनेत लाभार्थी महिलांचा वयोगट 21 ते 60 वर्ष ऐवजी 21 ते 65 वर्ष इतका करण्यात येत आहे. म्हणजे 4 वर्षामध्ये अजून शिथिलता आणलेली आहे आणि 21 ते 65 वर्षापर्यंतच्या महिला याचा लाभ घेऊ शकतील.
पाचवी अपडेट काय आहे तर परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रात अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतींचा जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र आणि वय अधिवास प्रमाणपत्र हे ग्राह्य धरण्यात येणार आहे. म्हणजे जरी तुमचा जन्म परराज्यात झाला असेल पण तुम्ही लग्न जर महाराष्ट्रात केलं असेल तरीसुद्धा आता तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकणार आहात. सहावी अट आहे ती म्हणजे रुपये 2.5 लाख उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर त्या कुटुंबाकडे जर पिवळं आणि केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येत आहे. म्हणजे मित्रांनो बघा, आता आपल्याला उत्पन्नाचा दाखलासुद्धा काढण्याची गरज भासणार नाही. जर तुमच्याकडे पिवळे किंवा केशरी रंगाचे रेशन कार्ड असेल तर तुम्ही त्या रेशन कार्डची झेरॉक्स जोडूनसुद्धा अर्ज भरू शकता. आणि सातवी आणि महत्त्वाची अपडेट जी कदाचित बऱ्याच जणांना वाटलं असेल की ही होऊ शकणार नाही, ती म्हणजे सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ हा देण्यात येणार आहे. म्हणजे आत्तापर्यंत जी सर्वात मोठी अट होती की यामध्ये अविवाहित मुली किंवा महिला या योजनेचा लाभ घेऊ शकत नव्हते, फक्त विवाहित महिलांसाठीच या योजनेचा लाभ होता. तर आता कुटुंबातील अविवाहित महिलांना सुद्धा या योजनेचा लाभ हा मिळणार आहे. तर अशा प्रकारे या 7 महत्त्वाचे आणि सर्वात मोठे बदल हे या योजनेत करण्यात आलेले आहे. मित्रांनो, या संदर्भात तुमचे कुठलेही प्रश्न किंवा शंका असल्यास आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण फॉर्म सुरू झाल्या झाल्यास आपल्या चॅनलवर ऑनलाईन अर्ज कसा करावा याबद्दलचे अपडेट आणणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या टेलिग्राम चॅनल तसेच ग्रुपलासुद्धा अवश्य जॉईन करून राहा. सविस्तर माहितीसाठी डिस्क्रिप्शनमधील वेबसाईटला अवश्य भेट द्या. तिथून तुम्ही ऑफलाईन अर्जसुद्धा करू शकता आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.